महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत परभणीत रविवारी महिला मेळावा संपन्न होणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे ह्या अकरा ऑगस्ट रोजी परभणी दौऱ्यावर येत असून त्यांच्या उपस्थितीत महिला मेळाव्याचे भव्य आयोजन करण्यात आले, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आमदार राजेश विटेकर यांनी दिली. या संदर्भात माहिती देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाकडून नऊ ऑगस्ट रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन परभणी शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या निवासस्थानी करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर प्रताप देशमुख, गफार मास्टर, संजय कदम, राजू शिंदे, शंकर भागवत, नंदाताई राठोड आदींसह इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. राज्यात नव्याने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा घेण्यासाठी मंत्री तटकरे परभणी जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. परभणी येथील पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी लॉन्स येथे हा मेळावा होणार असून यावेळी त्या विशेष मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर या योजनेबाबत काही अडचणी असतील तर त्या देखील सोडविल्या जाणार आहेत, असेही आमदार विटेकर यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.